बघा, पुन्हा एकदा विचार करा. ही वेस म्हणजे फक्त Pusegaon ची वेस नाही, तर आपल्या भवितव्याची वेस आहे. एकदा का ही वेस ओलांडली तर पुन्हा मनात किती आणलं तरी या प्रदेशामध्ये आपल्याला परत येता येणार नाही.
आमचा निर्णय पक्का आहे.
अलख निरंजन. भगवान शंकर यापुढं तुमच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देण्याचं सामर्थ्य देवो. चला. भुजंगराज, प्रणाम. आपण इथं कसं येणं केलं?
आपण इथे राहावं ही साक्षात महादेवाची इच्छा आहे आणि ती आपल्याला डावलता येणार नाही. या गावातच तुमच्या कार्याला आकार मिळणार आहे. आपण केवळ निमित्त मात्र आहात. आपल्या योगे महादेवाला या गावाचा उद्धार करायचा आहे, या गावाचा उत्कर्ष घडवायचा आहे. या गावात आपण राहिलात तर आपलंही कल्याण आहे आणि गावाचंही.
पण माझ्या शिष्यांना हा गाव पसंत नाही. त्यांना खूप त्रास होतो इथं.
केवळ त्यांना होणाऱ्या त्रासामुळे ते गाव सोडून जात असतील तर त्यांना स्वतःला तुमचे शिष्य म्हणून घेण्याचा अधिकारच नाही. संत सहवासात राहूनही लोकनिंदा सहन करण्याची शक्ती आपल्या ठाई जन्माला येत नसेल तर यांचा इतक्या वर्षाचा सत्संग वाया गेला असंच म्हणावं लागेल. सेवागिरी, आपणास हे गाव सोडता येणार नाही. ज्यास आपल्याला सोडून जायचं असेल त्यांना जाऊ देत. कोळशासारखे कर्तृत्व मलिन करणारे हजार शिष्य असण्यापेक्षा अत्तरासारखा कर्तृत्व सुगंधित करणारा एक शिष्य असणं अधिक चांगलं.
महाराज,
अलख निरंजन, अलख. उठा. अलख निरंजन, अलख निरंजन. देण्यामध्ये सुख आहे, समाधान आहे, पण या गावातल्या लोकांना कळतच नाही. त्यांना फक्त घेण्याची सवय लागली आहे. त्या हातांना देण्याची पण सवय लागायला हवी. दान करण्यानं पुण्य मिळतं, पण सतत घेण्यानं पुण्यक्षय होतं. हे गावाला कळायला हवं.
आम्ही समजलो नाही महाराज.
समझ समझ की बात है. सगळ्याच गोष्टी पहिल्या प्रयत्नात तुम कळायला लागल्या तर माझी गरजच उरणार नाही ना. आज तुम्हें मेरा एक काम करना है. गाव जर आपल्याला खायला घालत नाही तर आपण गावाला खायला घालायचं. जा, गावाला निरोप द्या. उद्या येराळा नदीच्या तीरावर या आणि पोती भरून पीठ घेऊन जा.
पण महाराज,
प्रश्न नाही, सवाल नाही, सवाल नाही बेटा. गुरुभक्तीमध्ये प्रश्नांना स्थान नसतं. जा, कामाला लागा. अलख निरंजन, अलख अलख निरंजन, अलख निरंजन.
त्या गोसावड्यास पुरते वेड लागले हो.
मला काय वाटतं, 8 दिवस पोट रिकाम असल्यामुळे त्याच्या डोक्यावर परिणामच झालेला असेल.
काय रे, अख्ख्या गावाला पीठ वाटणार आहे तुझा तो गोसावडा. कपनीच्या खिशात दमडी तरी आहे का त्याच्या?
हे असलं आमच्या मनात देखील येत नाही. आम्ही फक्त गुरुवर्यांची आज्ञा पाळायचं काम करतो.
अरे पण उद्या गावकऱ्यांना पीठ नाही दिलं तर ते सोडणार नाहीत तुला. हा, आणि उद्या तुझी कणिक बी तिंबून टाकतील ते. आणि तो गोसावडा पुन्हा करून सरून मोकळा बसला असेल तिकडे शंकर मंदिरात ध्यान लावून. आयत्या बेळावर नागोबा कुठचा.
अरे तू चाललास कुठं? हे बघ, तुझ्या त्या गोसावड्यास सांग आम्ही सुद्धा उद्या येतोय पीठ घ्यायला.
काय काय प्रकार असेल रे ह्यो?
प्रकार काहीही असो, मजा येणार एवढे नक्की.
का बुवा?
अरे वेड्या, यालाच म्हणतात स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणे. त्या गोसावड्याने आपलं वर्चस्व होण्यासाठी काहीतरी युक्ती केली असणार आणि उद्या काहीतरी क्लुप्ती करून तो पीठ द्यायचं टाळणार. आपण फक्त एवढंच करायचं, आम्हाला पीठ हवं हा मुद्दा लावून धरायचा आणि पीठ दिलं नाही की लोकांना भडकवायचं. मग लोक स्वतःच त्याचा हात धरून गावाबाहेर काढतील त्याला.
पण समजा उद्या त्या गोसाडून गावात खरोखरच पीठ वाटलं तर?
घ्या. तरी मी म्हंटलच, ही माशी अजून शिंकली कशी नाही?
माशी बोलायचं नाही.
गाप. अरे मूर्खा, तू कधीतरी चांगलं चुकलं बोलू शकत नाही का रे नतद्रष्टा?
नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की आपण काय एक एक पोतं घेऊन जाऊ नये. न जाणं त्याने उद्या जर गावात पीठ वाटलंच तर आपल्याला न मिळालं तर पश्चाताप तर न ग.
अरे रे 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 रे, मला याच्या बुद्धिमत्तेची दया येते रे.
का बुवा?
अरे मूर्खा, हे असले चमत्कार सत्ययुगात होत होते, कलियुगात हे असलं काही होत नाही हो. आपण तिकडे जायचंय ना ते त्या गोसावड्याचे पितळ कसे उघडे पडते ते बघायला. काय
अजून कसा आला नाही रे ह्यो गोसाडा?
आपलं भांड फुटेल या भीतीने तोंड काळं केलं नसेल ना त्यांनी?
अहो तसं जर केलं असेल तर उत्तमच आहे की. अहो सुंटे वाचून खोकला गेला.
अरे ते खरे रे. अरे पण चार चौकात त्याची वसनं उतरवता आली असती तर काय गंमत आली असती नाही? आता परस्पर गेला असेल तर मनाला उगाच आपली रुख रुख लागून राहील नाही का?
अरे दिलं वय रे महाराजांनी पीठ.
दिलं की. ते बघा की सगळ्यांचे चेहरे कसे पांढरे फटक पडले ते पिठामुळेच ते.
महाराज येतील ना नक्की?
काय ग बाई, मला तर काहीच कळना झालंय.
आले आले महाराज, आले महाराज आले.
अलख निरंजन अलख. हे औदुंबरा, आज तुझ्या जबाबदारीवर या समस्त पुसेवाडीकरांच्या सुधा शांतीची जबाबदारी माझ्या शिरावर घेतलेली आहे. आज तू मला मदत कर. तू मदत केली तरच गावाला एक नवीन संस्कार मिळणार आहे, देण्याचा संस्कार. हातात एक भाकरी असल तर 10 भुकेलांनी वाटून खाण्याचा संस्कार. आणि या संस्कारापायीच प्रेम वाढल, एकमेकांच्या गरजा समजून घेण्याची प्रवृत्ती वाढल. देवळात जाऊन दगडाच्या देवाला ताटाच्या ताट नैवेद्य पानात फेकणाऱ्याला नदीकाठच्या या चकात देव दिसला तर म्हणीन या गावात एक नवीन संस्कृती जन्माला आली. माणसानं माणसाची गरज ओळखली पाहिजे. माझ्याकडं आहे पण गरजेपेक्षा जास्तीच दुसऱ्याच आहे हे जेव्हा कळल तेव्हाच म्हणन की या जगात माणुसकी नांदले. आता ह्याच विचारांची मूर्तमेढ आज मी रोवणार आहे तुझ्या साक्षीनं. लाज राख माझी. अलख निरंजन अलख, अलख निरंजन अलख निरंजन अलख, अलख निरंजन अलख, अलख निरंजन अलख. हे औदुंबरा, या.
महाराज, महाराज, आम्हाला माफ करा, आम्ही अज्ञानी होतो.